अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं स्वामी श्रद्धा खूप खूप मनापासून स्वागत. येत्या वीस मार्चला आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वामींच्या प्रभावी सेवा करायच्या आहेत. त्या सेवा कोणत्या करायच्या आहेत, कशा करायच्या आहेत याबद्दल आपण आज संपूर्ण माहिती बघणार आहोत. स्वामींचा प्रकट दिन म्हणजे आपल्यासाठी खूप खास दिवस आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी तो क्षण खरंच खूप खास असतो. कारण की एक विचार करून बघा, जर आपल्या आयुष्यामध्ये स्वामी नसते तर आपलं काय झालं असतं, किंवा स्वामी नसते, स्वामींनी अवतार घेतला नसता तर आपलं काय झालं असतं, आपण कुणाला हाक मारली असती जेव्हा आपण संकटामध्ये असतो, आपल्याला आधार कोणी दिला असता, आपल्याला कोणी मार्ग दाखवला असता. ही सगळी प्रश्न खरंच खूप पडतात. एक क्षण जरी असा विचार केला ना की खरंच स्वामी जर नसते तर आपलं काय झालं असतं, हा विचार सुद्धा नकोसा वाटतो. खरंच स्वामींनी आपल्या आयुष्यामध्ये येऊन आपल्या आयुष्याला एक वेगळंच वळण दिलं आहे, आपल्या आयुष्याचं सोनं केलं आहे. आणि आपल्या स्वामी भक्तांना माहीत आहे की स्वामी आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळे कितीही संकटे आली आणि काहीही झालं तरी सुद्धा स्वामी माझे साथ कधीच सोडणार नाही. आणि आपल्याला माहीत असतं की स्वामी माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मला भिण्याचं काहीच कारण नाहीये. आणि आपल्या मनात जरी काही वाईट विचार आला तरी सुद्धा लगेच आपल्याला स्वामी आठवतात आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला स्व-, स्वामी देत असतात. बघा, स्वामी आपल्याला आज दिसत नसले तरी सुद्धा ते आज आपल्यासोबत निर्गुण रूपामध्ये आहे. आपल्याला ते बघत आहेत, फक्त आपण त्यांना बघू शकत नाही. ते निर्गुण रूपामध्ये आहेत, आपल्या अवतीभोवती आहेत आणि ते नेहमी वेळोवेळी आपल्याला त्यांची जाणीव करून देत असतात, त्यांच्या अस्तित्वाची जाणीव ते आपल्याला करून देत असतात. आणि असा एकही स्वामी भक्त नसेल की ज्याला आजपर्यंत स्वामींचा कुठलाही अनुभव आला नाही किंवा ज्याला स्वामींनी मार्ग दाखवला नाही किंवा ज्याला स्वामींनी आजपर्यंत कुठल्याही संकटातून बाहेर काढला नाही, असा एकही स्वामी भक्त नाहीये जो खरंच स्वामींची मनापासून सेवा करतो, जो निशंक त्यांचा विश्वास ठेवतो, त्याच्यासोबत स्वामी असतात. आणि एकदा जर का आपण स्वामींचा हात धरला तर स्वामी तो आपला हात कधीच सोडत नाही. एक वेळेस आपण सोडून देऊ पण स्वामी कधीच सोडत नाहीत, लक्षात घ्या. म्हणून आणि आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये येतो ती आपली इच्छा नसते, तर ती स्वामींची इच्छा असते की मला कोणत्या भक्ताला माझ्या सेवेमध्ये आणायचं आहे. आपले कुठेतरी काहीतरी पुण्य चांगले असतील म्हणून आपण आज स्वामी सेवेमध्ये आहोत. आणि आपण स्वामी सेवा करणारे कोण आहोत? शेवटी स्वामीच आहेत जे आपल्याकडनं त्यांची सेवा करून घेत आहेत आणि आपलं आयुष्य त्यामुळे उजळून निघत आहे. कारण की बघा, आपण स्वामी सेवेमध्ये आलो ना, हेच आपलं खूप मोठं भाग्य आहे. स्वामी सगळं काही आहे, स्वामीच ब्रह्मांड नायक आहेत. आणि बघा, जे जेव्हा आपल्या गुरूंचा हात आपल्या डोक्यावर असतो तेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये कोणीही हरवू शकत नाही.
कुठलीही वाईट शक्ती असू द्या, कितीही मोठी ती ताकद असू द्या, तरीसुद्धा ती आपलं काहीच बिघडवू शकत नाही. कारण की आपल्या गुरूंचा हात, आपल्या सद्गुरूंचा हात आपल्या डोक्यावर आहे आणि ते आपल्याला कधीच हरू देणार नाही. हा आपल्याला विश्वास असतो आणि खरंच या विश्वासावर आपण रोज रोजचा दिवस आपण आनंदाने घालवत असतो. आपण जे काही रोज जगत आहोत, दोन वेळेस आपण सुखाने खात आहोत, ते सगळं काही स्वामींची कृपा आहे. आपण ज्या घरामध्ये राहतो, जे आपलं काही आयुष्य आपण आनंदाने जगत आहोत, ती सगळी स्वामींची कृपा आहे. आणि जरी काहींना आजपर्यंत काही गोष्टी मिळाल्या नसतील, पण लक्षात घ्या, एक ना एक दिवस स्वामी तुम्हाला सगळं काही देतील. फक्त योग्य वेळ येऊ द्या. योग्य वेळ आल्याशिवाय आजपर्यंत कोणाला काही मिळाले नाही या जगामध्ये. त्यामुळे योग्य वेळ येणं हे खूप गरजेचं आहे आणि ती योग्य वेळ स्वामी आपल्या आयुष्यामध्ये आणतात. पण तोपर्यंत आपण संयम ठेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर कधी कधी आपला संयम तुटतो आणि आपण स्वामींवर अविश्वास दाखवायला लागतो. पण असं होऊ देऊ नका. आपला विश्वास कधीही डगमगू देऊ नका. स्वामी नेहमी तुमच्यासोबत असतात. फक्त आपल्याला असं वाटतं की ते माझं ऐकत नाहीये, ते मला पाहत नाहीयेत, माझं ऐकत नाहीयेत, ते माझी कुठली इच्छा पूर्ण करत नाही. पण असं नाही. योग्य वेळ आली ना तर स्वामी आपल्याला योग्य ती गोष्ट बरोबर देतात आणि ती जर गोष्ट आपल्यासाठी योग्य असेल तरच स्वामी देतात, कारण की त्यातसुद्धा आपलंच हित आहे. स्वामींना समजतं की आपलं हित कशामध्ये आहे, आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, हे सगळं काही स्वामी जाणतात आणि त्यानुसार स्वामी आपल्या पदरामध्ये सगळ्या गोष्टी टाकत असतात. शेवटी त्यामध्ये सुद्धा आपलीच काळजी स्वामींना असते. तर असो, आता वीस मार्चला आहे स्वामींचा प्रकट दिन. आपल्यासाठी खूप खास दिवस आहे हा आणि दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा स्वामींच्या भरभरून सेवा करणार आहोत. आता आपण swaminchi seva ही एकवीस दिवसांची करायची आहे. आता ज्यांना मध्ये मासिक धर्म येणार असेल, बघा कधी कधी असं होतं ना की आपण सेवा करायला सुरुवात करतो आणि सुतक येतं, विटाळ लागतो, मग त्यामुळे आपले ते दिवस खूप मिस होऊन जातात सेवेचे. मग त्यासाठी आपल्याला आधीपासूनच सेवेला सुरुवात करायची आहे. जर तुमचा मासिक धर्मामध्ये येणार असेल, तुम्ही आधीपासूनच सुरुवात करा. बघा, आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत आपल्याला स्वामींची ही एकवीस दिवसांची प्रभावी सेवा करायची आहे. सेवा कोणत्या करायच्या आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण बघा, जर तुम्हाला त्यामध्ये मासिक धर्म येणार असेल किंवा बघा कधी कधी सुतक येतं, विटाळ येतो, त्यामुळे काय होतं आपल्याकडनं त्या सेवा तशा घडत नाहीत. मग त्यासाठी अगोदरच सेवेला लागा. आजपासून जरी तुम्ही सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालणार आहे. तुमच्याकडनं जेवढी शक्य होईल, जेवढ्या या सेवा करणं शक्य होईल तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करा, काहीच हरकत नाही. आपण जेवढी सेवा करणार आहोत त्यामुळे आपले प्रारब्ध नष्ट होणार आहेत, आपले भोग कमी होणार आहेत. आणि लक्षात घ्या की स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात. या सगळ्या सेवांमुळे स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात, आपलं रक्षण ते करतात. फक्त आपलंच ते कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांचं रक्षण स्वामी करत असतात. त्यांच्या कल्याणासाठी, स्वकल्याणासाठी आपल्याला सगळ्या सेवा करायच्या आहेत, लक्षात घ्या.
तर आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत? आता स्वामींच्या सेवेमध्ये सर्वात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि रोज आपण या ग्रंथातले तीन तीन अध्याय क्रमशः वाचत असतो. पण हे ही आपली नित्यसेवा झाली, ती आपली रोजची सेवा आहे. पण बघा, आता संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकता एकवीस दिवसांसाठी, किंवा ज्यांना संकल्प नाही करायचा, ज्यांना असं वाटतं की मी फक्त सेवा करणार, मी फक्त पारायण करणार, माझ्याकडे जेवढे शक्य होतील तेवढे, तरी सुद्धा तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. बघा, तर आपल्याला स्वामींचे एकवीस पारायणे करायचे आहेत. तुम्ही यापेक्षा तुम्हाला जर इच्छा असेल तुम्ही यापेक्षाही जास्त करू शकता, किंवा तुम्ही अकरा सुद्धा पारायणे करू शकता, किंवा तुम्ही सात सुद्धा पारायणे करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर तुम्हाला एकवीस पारायणे ग्रंथाची करायची आहेत. ज्यांना अकरा पारायणे करायची असतील त्यांनी दहा तारखेपासून सुरुवात करा. दहा तारखेपासून तुमचे वीस तारखेपर्यंत अकरा पारायणे पूर्ण होतील. ज्यांना सात पारायणे करायची आहेत त्यांनी त्यांनी चौदा तारखेपासून सुरुवात करा, म्हणजे तुमच्या वीस मार्चपर्यंत सात पारायणे पूर्ण होतील. पण बघा, जेवढी तुमच्याकडनं शक्य होईल असं अगदी नाही की मोजून मापून सेवा करा, कारण की आपण स्वामींना भरभरून मागतो. आपण कधी स्वामींना म्हणत नाही की स्वामी तुम्ही मला एवढंच द्या किंवा तेवढंच द्या. आपण स्वामींना जसं भरभरून मागतो तसंच आपल्याकडनं सेवासुद्धा घडली पाहिजे. यासाठी बघा, अगदी मोजून मापून न करता जेवढी तुमच्याकडनं पारायणे करणं शक्य होतील या ग्रंथाचे तेवढे करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सात पारायणे करू शकता, अकरा करू शकता, एकवीस करू शकता, किंवा त्याहीपेक्षा जास्त तुम्हाला जर इच्छा असेल तर तेवढे तुम्ही पारायणे करू शकता, काहीच हरकत नाही. आणि केलेली सेवा ही वाया जाणार नाही. जर तुमचे पारायणे बावीस झाले किंवा चोवीस पारायणे झाले तर ती तुमची सेवा तुम्हाला संकटकाळी कामी येणार आहे. तुमची ती सेवा कधीच वाया जाणार नाही. स्वामी म्हणणार नाही की तू चोवीस पारायणे केली, उलट ती तुमची सेवा तुम्हाला संकट काळामध्ये जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा तुम्हाला ती सेवा तुमची कामी येणार, तुम्हाला तेव्हा त्या सेवेचं फळ मिळणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. आपण दिवसभरातून फक्त एकदा श्री स्वामी समर्थ जरी म्हटलं ना तरी सुद्धा आपली ती सेवा स्वामी कधीच ठेवत नाही, त्या सेवेचं सुद्धा आपल्याला फळ मिळतं. तर तुम्हाला श्री स्वामी चरित्र या ग्रंथाची तुम्हाला पारायणे करायची आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही पारायणे करा. रोज तुम्हाला हे एक ते एकवीस अध्याय संपूर्ण वाचायचे असतात, तेव्हा आपलं हे एक पारायण होतं. तर बघा, या, हा ग्रंथ तुम्ही दिवसातून दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस सुद्धा वाचू शकता, काहीच हरकत नाही. ज्यांना वेळ आहे, ज्यांना खरोखर वेळ आहे त्यांनी दिवसभरात दोन पारायणे जरी केली, सकाळी एक पारायण संध्याकाळी एक पारायण, तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. म्हणजे बघा, तुमच्या वेळेनुसार तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला हे पारायणे करायचे आहे, किंवा तुम्ही दिवसातून एक जरी पारायण केलं तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर तुमच्या यथाशक्तीनुसार आहे की तुम्हाला पारायणे कशी करायची आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला कशी पारायणे करायची आहे, तुम्हाला कसा वेळ मिळतो त्यानुसार तुम्हाला ही सेवा करायची आहे. पण बघा, हा ग्रंथ तुम्हाला एक ते एकवीस अध्याय संपूर्ण वाचायचे आहे तेव्हा तुमचं हे एक पारायण पूर्ण होणार आहे. आणि अशी तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही अकरा पारायणे करा, सात करा किंवा एकवीस करा किंवा त्याहीपेक्षा जास्त करू शकता.
तर बघा, हा ग्रंथ संपूर्ण वाचायला आपल्याला पाऊण ते एक तास लागतो. आता ज्या जे रोज नित्यसेवेचे हे तीन अध्याय वाचतात क्रमशः, जे रोज स्वामींची सेवा करतात त्यांना हा ग्रंथ पाठ आहे, त्यांचा फक्त चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये हा ग्रंथ संपूर्ण वाचून होतो. पण, पण जे सेवेकरी नवीन आहेत त्यांना एक सव्वा तास लागू शकतो, जास्तीत जास्त तुम्हाला दीड तास लागेल, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. तर ही प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर ही दुसरी सेवा आहे ती म्हणजे तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. बघा, ज्यांना हे पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी तारक मंत्राचं अनुष्ठान करा. मी रोज अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस मी तारक मंत्राचं अनुष्ठान करेल, रोज मी तारक मंत्र म्हणेल असं तुम्ही संकल्प करू शकता. ही सेवा मी एकवीस दिवसांसाठी करेल, ही सेवा मी अकरा दिवसांसाठी करेल, ही सेवा मी सात दिवसांसाठी करेल, असा तुम्ही संकल्प सोडू शकता. बघा, तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे की तुम्ही तुम्ही ठरवा की तुम्हाला हा मंत्र किती वेळेस म्हणायचा आहे आणि तुम्हाला हे अनुष्ठान किती दिवसांसाठी करायचं आहे. बघा, आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळणार आहे, त्यामुळे सेवा करताना कंजूशी करायची नाही. आपल्याकडनं जेवढी भरभरून सेवा करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. एक सेवेमध्ये आपल्याला उत्साह असला पाहिजे, त्या उत्साहामुळे आपल्याकडनं ती सेवा मनापासून घडते आणि स्वामींना सुद्धा ती सेवा आवडते. जेव्हा आपण मनापासून करतो, निशंक त्यांच्यावर विश्वास ठेवून करतो, तेव्हा स्वामींना सुद्धा आपली ती सेवा नक्कीच आवडते आणि स्वामी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. स्वामींची कृपा आपल्यावर होत असते, आपल्या कुटुंबावर होत असते. तर तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या तुम्ही अकरा माळी रोज जप करू शकता. असंही आपण नित्यसेवेमध्ये अकरा माळी करतो, पण बघा काही काही जणांकडून अकरा माळी रोज होत, मग ते एक माळ करतात, कोणी तीन माळ करत असेल, पाच माळ करत असेल. पण बघा, आता स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्ही रोज श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्ही अकरा माळी, एकवीस माळी, एकावन्न माळी जप करू शकता. बघा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे आणि यासुद्धा सेवेचा तुम्ही संकल्प करू शकता की तुम्हाला किती दिवसांसाठी ही सेवा करायची आहे आणि किती माळे तुम्हाला करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. तुम्हाला कुठलीही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जेवढ्या माळी करणं शक्य आहे तेवढ्या करा. तुम्हाला या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी तुम्हाला नक्कीच या सगळ्या सेवांचे अनुभव देतील. जर तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा केली तर नक्कीच बघा तुमच्या सगळ्या काही इच्छा मनोकामना स्वामी पूर्ण करतात. योग्य वेळ आल्यावर स्वामी तुम्हाला भरभरून देतील, यात काही शंका नाही. तर तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर या सेवेबरोबर तुम्ही श्री स्वामी समर्थ अष्टक म्हणू शकता, घोरकष्टहरण स्तोत्र म्हणू शकता. घोरकष्टहरण स्तोत्र म्हणजे आपल्या आयुष्यातले सगळे कष्ट, दुःख, संकट, अडचणी दूर व्हाव्यात म्हणून तुम्ही घोरकष्टहरण स्तोत्राचं सुद्धा अनुष्ठान करू शकता. हे स्तोत्र दत्त महाराजांचं आहे आणि हे स्तोत्र रोज पठण केल्याने आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी दूर होतात, आपल्यावर कुठलंही आपत्क आपत्कालीन संकट येत नाही.
तर तुम्ही या स्तोत्रासुद्धा अनुष्ठान करू शकता. आणि ते अनुष्ठान तुम्हाला किती दिवसांसाठी करायचं आहे आणि किती वेळेस तुम्हाला हे स्तोत्र म्हणायचं आहे हे तुमच्या यथाशक्तीनुसार आहे. तुम्ही अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, तुमच्या मनावर आहे. तुम्हाला जेवढा वेळ देता येईल सेवेसाठी तेवढा देण्याचा प्रयत्न करा. तर बघा, सगळ्यात प्रथम श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. त्यानंतर तारक मंत्राचं अनुष्ठान, त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचे तुम्हाला जप करायचा आहे. आता ते किती करायचं, काय करायचं हे सगळं काही तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती वेळ मिळतो आणि तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत. या सगळ्या सेवा तुम्ही संकल्प करून करू शकता. तुमच्या जी काही इच्छा आहे ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे, संकल्प सोडायचा आहे आणि स्वामी मी माझ्या या या इच्छेसाठी ही ही सेवा करत आहे, इतक्या दिवसांसाठी मी ही सेवा करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि तुम्हाला त्या सेवेला प्रारंभ करायचा आहे. बघा, नक्की सांगते की तुमच्या सगळ्या काही इच्छा स्वामी पूर्ण करतात. तुम्ही ज्या इच्छेसाठी ही सेवा करणार आहात संकल्प करून ती इच्छा नक्कीच स्वामी तुमची पूर्ण करतील, यात काही शंका नाही. पण बघा, ती इच्छा जर तुमची योग्य असेल तर नक्कीच तुम्हाला स्वामी त्या सगळ्या गोष्टी देतील. पण ती गोष्ट जर तुमच्यासाठी योग्य असेल तरच. जर ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य नसेल तर स्वामी तुम्ही कितीही मागितलं तरी सुद्धा स्वामी तुम्हाला ते कधीही देणार नाही, कारण की ते आपल्यासाठी योग्य नसतं आणि त्यातसुद्धा आपलंच हित आहे. स्वामी सगळं जाणतात की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. आपल्यासाठी ती गोष्ट योग्य असेल तर नक्कीच स्वामी तुम्हाला देतील, पण जर योग्य नसेल तर स्वामी तुम्हाला ती गोष्ट कधीही देणार नाही. एवढंच काय की त्यापेक्षाही सुंदर सुंदर गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतील आणि स्वामी तुम्हाला त्या देतील. म्हणून लक्षात घ्या की स्वामी सेवा करा. आणि आता नुकतंच गुरुमाऊलींनी एका हितगुजमध्ये सांगितलं की आपल्याला आता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी संकटकाळ सुरू होत आहे, त्यामुळे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची आपल्याला एकशे आठ पारायणे करायची आहेत. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती या ग्रंथाची आपल्याला एकशे आठ पारायणे करायची आहेत. तर आता बघा, ज्यांच्याकडनं ह्या सगळ्या सेवा होतील किंवा प्रत्येकजण मनावर घेईल, प्रत्येकजण मनावर घेऊन एकशे आठ पारायणे सारामृताचे आणि दुर्गा सप्तशती करेल असं नाहीये. पण आता प्रकट दिन आहे, त्यानिमित्त तरी आपल्याकडनं काही ना काही सेवा घडली पाहिजे, त्यानिमित्त तरी आपल्याकडनं हे एकवीस पारायणे होतील आणि त्यामुळे जे काही संकट येणार आहे त्या संकटाची आपल्याला कुठली झळ लागणार नाही किंवा आपल्या परिवाराचं, आपल्या कुटुंबाचं आणि आपलं रक्षण स्वामी स्वतः करतील. म्हणून लक्षात घ्या की आता प्रकट दिन हे फक्त निमित्त आहे आणि या दिनानिमित्त आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. म्हणून तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण की बघा, या सगळ्या सेवेमुळे स्वामी फक्त आपलंच नाही तर आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यांचं रक्षण करतात, त्यांच्या पाठीशी ते असतात, त्यांना प्रत्येक संकटातून ते वाचवत असतात आणि त्यांना योग्य मार्ग दाखवत असतात. म्हणून आपल्याला या सगळ्या सेवा स्वामींसाठी करायच्या आहेत, लक्षात घ्या. तर आता या सेवा सुरू असताना तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत? तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. हे दोनच नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत. परान्न वर्ज्य करायचं आहे म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला घ्यायचं नाहीये, कारण की जेव्हा आपण परान्न घेतो तेव्हा आपण केलेल्या सेवेचं आपल्याला पूर्णपणे फळ मिळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जोपर्यंत तुमची ही सेवा सुरू आहे तोपर्यंत तुम्हाला मांसाहार घ्यायचा नाही. जी सेवा करत आहे तिने.
ॲटलिस्ट तिने तरी मांसाहार घ्यायचा नाही. तर हे दोन नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत आणि तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही एक अत्यंत महत्त्वाची माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत किंवा विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.